रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आपलं जे टायटल आहे ते टायटल आहे जीवनामध्ये संयम हे खूप महत्त्वाचं आहे. जीवनामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्यामध्ये जर संयम नसेल तर बऱ्याच गोष्टी ह्या विघातक ठरतात. म्हणून आयुष्यामध्ये संयम पाळणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आपल्या भारत देशातील, महाराष्ट्रातील संतांनी त्यांच्यावर कितीही अत्याचार झाले, काही घटना घडल्या, हितचिंतक वेगळे निर्माण झाले, तरी पण त्यांना जीवनामध्ये खूप मोठा असा शांतता पाळली. शांततेचं प्रतीक म्हणलं तर आपण पैठणचे शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतो. तर त्यांच्यावर तर किती लोकांनी आहे वेगवेगळ्या कारणातून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळ्या गोष्टी होत असताना त्यांनी जीवनामध्ये संयम, शांततेला खूप असं महत्त्व दिलं. अनेक संतांनी शांततेला खूप महत्त्व दिलं आहे. म्हणून तुम्ही आम्ही देखील शांततेला महत्त्व देणं ही काळाची गरज आहे. एखादा विद्यार्थी जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना पहिल्या ह्याच्यात आपल्याला यश येईल, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या येईल, परंतु कुठल्याही गोष्टीमध्ये संयम ठेवल्यानंतर जीवनामध्ये आपण यशस्वी सहज बनवू शकतो. त्यामध्ये कुठलीही अडचण वगैरे निर्माण होणार नाही. त्याचं दुसरं एक कारण आहे, आपण रागावर नियंत्रण हे ठेवलं पाहिजे. आपल्याला लवकर राग येणं हे खूप विकार चांगले नाहीत. म्हणून एखाद्या वेळेस कोणाची आपली तक्रार झाली किंवा भांडण झालं, भांडण तर हे करायचं नाहीच, परंतु काही कारणास्तव जर आपला वादविवाद झाला तरी पण आपण संयम ठेवणं ही खूप काळाची गरज आहे. आपण जर मोटरसायकल चालवत असाल किंवा एखाद्या आपल्याला वेळेवर पोहोचायचं असेल तर हे चुकीचं आहे, कारण गडबड जर केली आपण तर घटना वेगळ्या घडतात. म्हणून गाडी ही संयमानं शांत पद्धतीनं चालवणं देखील ही खूप काळाची गरज आहे. त्यानंतर दुसरं संयमाचं म्हणजे काम, क्रोध, लोभ, मत्सर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवर देखील आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि त्या देखील गोष्टी संयमानं बाळगल्या पाहिजेत. कारण संयम जर जीवनात जर ठेवला तर बऱ्याच गोष्टी आपल्या यशस्वीकडे नेतात. त्यामुळं जीवन जगत असताना संयमाला खूप असं महत्त्व आहे. जर आपण एखाद्या वेळेस पोलीस भरतीची तयारी करत असेल किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये विद्यार्थी जर आपण ठरवलं की भविष्यामध्ये आपल्याला नीट परीक्षा द्यायची, JEE परीक्षा द्यायची, MSCET परीक्षा द्यायची, NDA हे करायचे, डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्याला पुढं जायचं आहे, परंतु हे करत असताना कुठलाही गोंधळ न करता विचाराची वागणूक ही चांगली ठेवून एक उच्च उच्च विचार ठेवून आपण जीवनामध्ये संयम हे बाळगायलाच पाहिजे. सर्वांना जाता जाता रामकृष्ण हरी. आपलं एकच टायटल आहे, जीवनामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा आहे. जीवनामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसाकरता एवढंच. रामकृष्ण हरी.